नमस्कार. जुनी पेन्शन योजनेबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. तर माजी मुख्यमंत्र्यांचं आश्वासन, तुम्ही आम्हाला निवडून आणा, आम्ही जुनी पेन्शन योजना लागू करू. याबद्दल सविस्तर माहिती काय आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहूयात. जुनी पेन्शन योजना लागू करू, तुम्ही फक्त आम्हाला निवडून आणा, असे आवाहन माजी मुख्यमंत्री व शिवसेना पक्षांचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना केले आहेत. तसेच यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा निशाणा साधला आहे. कोपरगाव येथे जुनी पेन्शन संघटनेच्या अधिवेशनातून ते बोलत होते. उद्धव ठाकरे बोलताना म्हणाले, ही जुनी पेन्शन योजना आपण सगळे मिळून आणू. तुमची एकजूट पाहता हे सरकार गेल्यातच जमा आहे. आमचे सरकार आणा, जुनी पेन्शन योजना अंमलात आणतो. सरकारच्या योजना राबवणारे तुम्ही आहात. लोकांच्या घराघरात जाऊन तुम्ही सरकारचे काम करता. योजनेच्या पोस्टरवर फोटो या दाढीवाल्यांचे लागतात, असे म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे. लाडकी बहीण योजनेवर बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, ज्यांना बहीण आहे हे माहीत नव्हते. निवडणुका जवळ आल्या की यांना लाडकी बहीण योजना काढली, असा टोला त्यांनी लगावला आहे. करोनाच्या काळात तुम्ही सगळ्यांनी जीवावर उदार होऊन कामे केलीत म्हणून महाराष्ट्र वाचला आहे. तरीसुद्धा हे सरकार तुम्हाला तुमच्या हक्काची पेन्शन देत नाही. आपले सरकार पुन्हा आणा, आम्ही तुम्हाला तुमच्या हक्काची पेन्शन मिळवून देऊ, असे आश्वासन उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. तसेच उद्धव ठाकरे म्हणाले की मला कोणीही सत्तेतून काढू शकत नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे कोठे सत्ता होती, पण तरी त्यांच्याकडे सत्ता होती, जनतेची सत्ता होती. तशीच ही जनताच माझी सत्ता आहे, असे उद्धव ठाकरे म्हणाले. पुढे ते म्हणाले, कर्मचाऱ्यांनी साथ दिली नाही तर सरकारच चालू शकत नाही. तुम्ही घरोघरी जाऊन सरकारच्या योजना पोहोचवण्याचे काम करता, मात्र श्रेय हे घेतात आणि म्हणतात सरकार आपल्या दारी, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहेत. पुढे बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, आज मी तुमच्या प्रेमाने भारावून गेलो, कारण तुमचा हा आक्रोश सरकारच्या कानी जात नाही. मी विचार करत बसलो की तुम्ही मला काय म्हणून बोलावलं. माझा येथे उल्लेख झाला की माजी मुख्यमंत्री. माझा पक्ष चोरला, चिन्ह चोरलं आणि वडील देखील चोरले आहेत आणि तरी तुम्ही माझ्याकडे मागत आहात. मला दीवार चित्रपटातील डायलॉग आठवला, असे उद्धव ठाकरे यांनी म्हणाले. मिंधे वगैरे मला सांगत आहेत, मेरे पास पार्टी है, मेरे पास सत्ता है, तेरे पास क्या है. मग अमिताभ बच्चन म्हणाले होते, मेरे पास माँ है. तसंच मी सांगतोय, मेरे पास ईमान है.
तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की माझ्याकडे आज काहीच नाही, तरी देखील तुम्ही मला बोलावत आहात आणि मी सुद्धा आलो आहे, कारण मला सत्तेची पर्वा नाही, मला तुमच्या आयुष्याची चिंता आहे. सत्ता येते आणि जाते, गेलेली सत्ता पुन्हा येणार आहे. सत्ता पुन्हा खेचून आणणार आणि तुम्हाला मी न्याय देणार, असा शब्द यावेळी उद्धव ठाकरे यांनी कर्मचाऱ्यांना दिला आहे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.